दीदी काय करून ठेवलंय बाबू? तोंडाचं काय करून ठेवलंय हे? काय पावडर? दिदू एवढी कशी अशी झाली तू? हा, अरे बापरे, कुठे जायचं तुला? काय बोलते तू? कोणती भाषा आहे? कोणती भाषा आहे दिदू? हा, हे कोणता मेकअप आहे दीदी? हा कोणता मेकअप केलास? हा, असा कोणता मेकअप केलायस? काय ग? ए एडी ए एडी एडी, पकड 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 पकड. कोणतं गा? तू पण गाणं बोला, गाणं बोला. ए ए ए गाणं बोल, गाणं बोल, गाणं बोला, गाणं बोला. ए ए गाणं बोल दीदी, ठीक आहे, गाणं बोल तू. हा, आता आता पुसल्यावर मस्त दिसते बघ तू. हो काय काय दीदीला आमच्या दात आले, दाढी आल्या है ना दीदू? दा ए आकार दीदी, आकारून दाखव, आकारा आ दाखव सगळ्या दात, दात दाखव तुझे दात दाखव दीदी. आकार आकार करून दाखव, आ करून दाखव, आ करून दाखव, आ आ करून दाखव, आ दात दाखव पहिले, दात दाखव, टीत दाखव तुझे टीत, आ आकार आकार आकार, एकदा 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 एकदाच हा, एकदाच एकदाच आ करून दाखव मला, आ करून आ आ आ. नाही नाही, चल. ही ही आमची नाटकं करणारी दीदी. दीदी कशी कशी नाटकं करते दीदी? दीदी दात दाखव, दीदी कशी नाटकं करते. चुप, पप पप, दात दाखवतो पहिले, दात दाखव. तू लय नाटकी आहेस, मला माहिती आहे, लय नाटकं करते तू. हा, बोट पण दाखवायचं. हसायचंय, रडायचंय, नाकं चोलायचंय. काय कोणती भाषा ही? शलाम शाब आहे, शलाम शाब, शलाम शाब. जय भीम, जय भीम कशी करते दीदी माझी?
हे कोणतं खेळणं असं खेळते तू? कोणाला आवाज दिला? मम्माला आवाज दे. दीदी, मम्माला आवाज दे. पप्पा कुठे? पप्पाला आवाज दे, पप्पाला. दीदी, अ दिदू, पप्पाला आवाज दे. दीदी, पप्पाला आवाज दे.
पप्पा.
पप्पा कशी बोलते? पप्पा
पप्पा.
पप्पा कशी बोलती? ये बोली बोली ना. नको तुला पावडरचा डब्बा नको. खो- उघडून देऊ पावडरचा डब्बा, मग परत तोंडाला पावडर लावायची. हा, पप्पाला आवाज दे एकदा. ए दीदी, दीदी, तू कशी शिकली आता? हे कसं करते तू? असं करते दीदी, असं कर, असं कर दीदी, असं कर दीदी, असं करून दाखव. हे बघ, हे इथं असं लावलं. अरे थांब ना, तुला लावून दाखवतो ना मी. हं. पडलं. हे इथं आणि हे इथं. हा. लय मस्त. अरे पडलं. तू पाडून टाकतेस, तू पाडून टाकतेस बाबा. पप्पा, ए पप्पा, एकदा बोल पप्पा. ए ए एकदा बोल पप्पा. ए दीदी, ए दीदी, पप्पाला आवाज दे. पप्पा. तोंड बघा, तोंड बघा, तोंड बघा, तोंड बघ. नाटक, नाटक, नुसतं नाटक, नुसतं नाटक यायचं. हम्म? नुसतं नाटक करते दीदी. बुबू बुबू. ए तू कशी गाडी चालवते? गाडी कशी चालवते? अशी गाडी चालवते. चावल्या पाडलं. हा हा, अरे अरे, हात वर करायचं, हात वर करून नाचायचं. दंड ना दंड दंड का दंड दंड का दंड दंड का दंड. हात वर, हात वर कर दीदी, दीदी हात वर कर. दंड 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 का दंड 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 करा. कसं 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 पडलं, पडलं. बे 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 पप पप आप काय आप पप येड. ए गाडी कशी चालते दीदीची? गाडी कशी चालते? अशी.